नमस्कार मित्रमंडळी, आणि आज आपण आलो आहे ते म्हणजे इथेच हे आहे ते म्हणजे वेंगुर्ला. आणि वेंगुर्ल्यात आपण आलो आहे ते म्हणजे झुलत्या पुलावर. आता मी तुम्हाला नीट दाखवतो. आणि असंच आम्ही सहज आलो आणि आता इकडचा जो व्ह्यू म्हणजे इथे काय दिसतंय ना ते मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे खूप जास्त चांगली जागा आहे, तर तुम्ही घरी बसल्या बसल्या बघा. आणि आता मी काय दाखवतोय ते बघा, ह्याच्यावर लक्ष द्या गाईज. हे बघ, किती चांगलं व्ह्यू आहे. तिथे आपला जो वेंगुर्ल्याचा फेमस बंदर आहे तो आहे तिथे. तुम्हाला झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो, आता दिसणार नाही. आणि हे बघा, इथे आता सनसेट होणार आहे. आणि इथे तुम्हाला दाखवतो मी, इथे मासेवाल्यांच्या किती बोट आहेत त्या बघा. इथे अशा सगळ्या आता उभ्या करून ठेवल्यात आणि काही पाण्यात पण आहेत तिथे उभ्या. तेव्हा ही बघा आता एक चालली आहे, दिसते थोडी थोडी पुढे जाते. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय मी. आणि ती बघा वळली, आता आत जायला निघाली आहे. आणि इथे आई बाबा उभे आहेत. आणि इथे येऊन मस्त वारे आणि सुटलेत, त्यामुळे चांगलं वातावरण झालंय बऱ्यापैकी. आता तरी आहे असं वातावरण. तुम्हाला माझ्या मते येत असेल थोडा थोडा वाऱ्याचा आवाज. आणि असं इथून तिथे ना असा एक रूट केलाय, तुम्हाला दाखवतो मी. हे बघ, तिथपर्यंत जायला मी. आणि जर तुम्ही याच्यावर बघितलं ना तर तो तिथेच जाऊन संपतोय. हे स्पेशली बनवलं आहे, आधी हे सगळं नव्हतं. आणि आता हा जो झुलता पूल आहे ना तो बनवला आहे त्याच्यासाठीच, ते कंप्लीट व्हायला म्हणून हे बनवून घेतलं आहे. आणि इथे आहेत आई आणि इथे बाबा.
<laughs>
काय कसं वाटतं इथे येऊन?
अरे सुंदर, हे मस्तच आहे. झुलता पूल बांधलाय बघ वेंगुर्ल्याच्या त्या.
आम्ही पहिल्यांदाच आलोय. आता बघू तरी कसा आहे तो.
छान आहे. छान आहे पण.
आणि इथे वातावरण पण आता थंडगार आहे, कारण आता डिसेंबरची 1 तारीख आहे.
हो.
डिसेंबर सुरू झालाय.
आणि सुंदर दिसतात बघ होड्या वगैरे.
वारा पण सुटलाय मस्त.
आणि इथे बऱ्यापैकी आता म्हणजे मस्त गार गार वारा सुटलाय. आणि एक मी जी तुम्हाला, आणि बाबा ती बघा तिकडे एक बोट पण निघाली आहे मासेमारीसाठी.
आणि तुम्हाला जर कोलंबी वगैरे घ्यायची व्यवस्थित इथे येतात त्या
संध्याकाळी 6 नंतर बंदरावर भरपूर मासे
ते बघा तिथे तो बंदर आहे, तिथे बंदरावर
सगळ्या
मिळतात.
येतात सगळी लोक.
क्वालिटीच्या मिळतात.
आणि वेंगुर्ल्याचा तर बंदर फेमसच आहे माशांसाठी,
फेमसच आहे.
ताजे मासे.
ताजे मासे.
हो. बघा किती छान दिसते इथून. मस्त मस्त.
हा बघा इथे बोटी आहेत. आणि असं हे सगळं व्ह्यू बघून आता आम्ही चाललोय ते म्हणजे घरी. तिथे बंदर आहे. आता आपण इकडून चाललोय आपल्या घरी. आणि पण आता काळोख व्हायच्या आधी आपल्याला घरी निघावं लागणार, नाहीतर आता सुरू झाला आहे डिसेंबरचा महिना आणि आधीपासूनच नोव्हेंबरपासूनच आता थंडी आणि वाढलेली आहे.
ते मला वाटतं कालवलीला फोडून कमी काढतील, इथे प्रमाण कमी. फोडून काढलेली काढलेली आहे
स्वेटर घालून फिरावं लागतं संध्याकाळचं, त्यामुळे थोडंसं लवकर घरी पोहोचलो तर बरं होईल.
हे बघ कालवाचे खळं दोघे हे फोडून ह्याच्यातून कालवं काढतात.
अरे अरे अरे, हे बघा आपल्याला काय दिसलं, हे बघा.
ते. एवढे कसे काय सर्व सर्वच आहे ना ते.
म्हणजे वेंगुर्ल्यात येऊन नवीन नवीन गोष्टी जवळून बघायला मिळत आहेत.
हे गार्डन आहे की
होय, बसायला केलंय ते.
हे बघा.
बसायला?
आणि हे गार्डन ना, असं एक गार्डन कुठच्या तरी पिक्चरमध्ये आहे. तुम्ही तो पिक्चर बघितलात की नाही कॉमेंट्समध्ये मला सांगा. म्हणजे हे नाही असं दिसणार आहे काय.
मला काय आठवत नाही.
आणि आता आपण निघतोय ते म्हणजे घरी. आता ह्या बंदराच्या स्टार्टिंग म्हणजे ह्या पुलाच्या स्टार्टिंगला ना इथे अशी छोटी छोटी दुकानं पण आहेत, पण आज काय माहीत बंद आहेत. हे बघा अशी सगळी दुकानं आहेत. आणि हा जो रोड आहे ना तो आपण सरळ गेलो की तो वेंगुर्ला बंदरावरच जातो. तर त्याच मध्ये हा पूल बांधला आहे तिथपर्यंत. तर चला आता आपली जर्नी स्टार्ट होते टू सावंतवाडी. आता आम्ही आलो ते म्हणजे इथे माळगावमध्ये. आणि आता आम्ही इथे रेल्वे स्टेशनच्या समोर आलो आहे. मी माझ्या रेल्वे स्टेशन ज्या व्हिडिओत दाखवलेलं त्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलेलं की इकडे चारी काकीचं हॉटेल आहे, तर मी आता दाखवतो तुम्हाला ते.
येतं घेऊन
माझे कॅब ह्या असत म्हणजे माझे माझं घेऊ नको, माझं घेऊ नको.
हे बघा इथे बाबा आहे आणि ही आमच्याच कोळाशे गावातली आहे काकी.
काकी आहे आमची.
आणि काकी काय काय मिळतं तुझ्याकडे सांग जरा.
माझ्याकडे एक चिकन थाळी 150 रुपये, मच्छी सौंदळा, कधी बांगडा, कधी सुरमई, हे जशी मच्छी असेल तसे पैसे थाळीवर, थाळीवर हिशोब आपला.
हा, आणि हे तुम्ही जर
आणि नाश्ता ऐक, नाश्ता घावणे, चटणी, आंबोळ्या, पोहे, उपमा हा नाश्ता मिळतो माझ्याकडे.
हा, आणि जर तुम्ही रेल्वेन प्रवास करत असाल आणि सावंतवाडीच्या ह्या स्टेशनवर आलात तर नक्कीच या, बरोबर समोर आहे. आणि अशी बऱ्यापैकी बसण्यासाठी जागा पण आहे.
घरगुती जेवण, घरगुती जेवण माझं, घरगुती जेवण चुलीवरचं.
घर. हा, आणि टायमिंग सांग जरा तुझं.
माझं टायमिंग 12:30च्या नंतर जेवण आणि 8:30च्या नंतर नाश्ता.
हां ठीक आहे. आणि मग रात्री बंद कधी होतं?
9 वाजता.
9 वाजता.
हां, जर ऑर्डर दिली ना तर 10 वाजेपर्यंत आम्ही थांबू शकतो.
मग तुम्हाला जेवण पाहिजे असेल तर हां, मग तुम्हाला पाहिजे असेल जेवण तर 9च्या आधी या.
हां.
गाईज, आता आम्ही फायनली घरी आलो आहे आणि मला तुम्हाला सांगायचं होतं की आपले 94 सबस्क्रायबर्स झाले. सो पटकन सबस्क्राईब करा यार, फक्त 6 सबस्क्रायबर्स पाहिजेत, 100ची फॅमिली होणार आहे आपली. सो पटकन लाईक पण करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जर माहीत नसेल तर त्यांनाही हा व्हिडिओ पाठवा. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत बाय, स्टे ट्यून्ड.